नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. जळगाव खानदेश जिल्ह्यातील मुक्ताईनगर शहराजवळ लक्झरी व ट्रकचा भीषण अपघात, 2 ठार 20 जखमी. मुक्ताईनगर शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे लक्झरी बस व ट्रकचा भीषण अपघात झाला असून यात 2 ठार तर सुमारे 34 प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त आहे. आज पहाटे सिवरी ट्रॅव्हल्स या कंपनीची लक्झरी बस सुरतहून निघून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे जात असताना कोथळी गावाला लागून असणाऱ्या हायवेजवळ बसने समोरून जात असलेल्या ट्रकला मागच्या बाजूने जोरदार धडक दिली. या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 34 प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त समोर आलेले आहे. हा अपघात सकाळी 4 वाजेच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक श्री नागेश मोहिते यांनी सहकार्याकडून घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरुवात केली. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. मृत झालेल्या व्यक्तींची ओळख पटविण्याचे कार्य अद्याप सुरू असून सदर संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
नेट खोलो.
आराम से ऊपर पकड़ो, एक पैर उठाओ,
ओ रूपा.
अरे, इसमें क्या हो गया क्या, सबसे ज़्यादा प्रवासी भी इसके अंदर थे और पार्सल भी सबसे ज़्यादा था गाड़ी में। हैं? चल, लेके जा.
अरे, जाय ना ना.
लेके जा तेरा तेरा.
हा, तिकीट टाकून द्या, मोटरसायकलवर घेऊन जा डायरेक्ट. अरे, तिकडे नाही, तिकडे.
सोपान चालू है उसके रेप का.
आयडी पहा त्याची आयडी. ओ, उसमें होगा नहीं तो पाकिट में होगा उसकी आयडी.
आधार कार्ड असेल कोणाचा? अंदर पा इकडे साहेब.
उसके पास नंबर होगा अपना शरीफ के पास. शरीफ.
हाय हाय.